नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत दिवाळीसाठी अगदी रसरशीत अशी आणि अगदी सोप्या पद्धतीने ती म्हणजे बालुशाही. कुठेही चुकणार नाही, अगदी प्रमाणासहित सांगितलेले, म्हणजे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तर नक्की तुम्हाला कळेल. तर चला जास्त आणखी काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, मैदा चाळावा लागेल. परातीमध्ये चाळण ठेवायची आणि मैदा अगोदर चाळून घ्यायचा. इथे दोन वाट्या घेतले मैदा. तुम्ही कोणतीही किचनची वाटी घेऊ शकता. मी इथे मेजरिंग कपच्या हिशोबाने घेतले. मेजरिंग कप नसेल तरी हरकत नाहीये. आता ह्या मैदा चाळला गेलाय, काही नाही कचरा वगैरे, अगदी स्वच्छ अगदी मैदा आहे. त्यामध्ये घालायचं आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा नव्हे, बेकिंग पावडर घालायचं एक चमचा. जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तो घेतला तर चालेल. मी इथे मेजरिंग स्पून म्हणजे चमच्याच्या हिशोबाने घातले. जरासं मीठ घालायचे आणि त्यानंतर पाव वाटी घालायचे आपण इथे तूप. तूप घातल्यानंतर इथे सगळं तूप, मीठ, सगळं जे काही आहे, बेकिंग पावडर सगळं अगदी त्या पिठामध्ये चांगलं अगदी चोळून घ्यायचं. जसं जसं तुम्ही चोळून चोळाल तसं तसं ते पीठ अगदी थोडंसं जवळ येईल आणि मूठ बांधली जाईल. पिठाची जेव्हा मूठ बांधली जाते ना तेव्हा म्हणजे समजायचं की पीठ आपलं अगदी परफेक्ट आहे. आता इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण मी इथे अर्धी वाटी घेतले मेजरिंग कपच्या हिशोबाने. तुम्ही अर्धी वाटीच घ्यायचे, पण पूर्णपणे पाणी न टाकता अगदी थोडं थोडंसं पाणी टाकत तुम्ही याला पिठाला जास्त घट्ट मळायचं नाही आपल्याला. अगदी हलक्या हाताने जवळ करतो ना आपण पीठ, त्या पद्धतीने जवळ करायचंय. अगदी म्हणजे अगदी हलक्या हातानेच करायचंय, दाबून वगैरे करायचं नाही, नाहीतर मग लेयर्स ते येणार नाही. आता बघा मी जरा जरासं पाणी घालून अशाच पद्धतीने पिठाला जवळ करण्याचा प्रयत्न करते. त्याच पद्धतीने करता करता आपला छानसा असा गोळा अगदी रेडी होतो. आणि आता मी सगळं अगदी पूर्ण पाणी अगदी घालून हा छान असा गोळा अगदी व्यवस्थित रेडी केलाय. आता पाणी आणि याला आपण दहा मिनिटांसाठी अगदी झाकून ठेवायचे, म्हणजे त्यामुळे चांगला तो अगदी ते पीठ आहे ना चांगलं फुगलं जाईल. आणि इथे पाणी बघाल तुम्ही, अर्धी वाटी मला अगदी परफेक्ट आहे. तुमच्याकडे एखादी थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण अर्धी वाटी अगदी परफेक्ट आहे. कढईमध्ये आता आपण इथे घालायचंय अगदी पाव पाऊण वाटी पाणी आणि त्याचबरोबर दीड वाटी साखर. इथे आपण काही एक तारी दोन तारी काही आपण करत नाही आहोत साखरेचा पाक. नुसतं साखर चांगली विरघळायची. साखर चांगली विरघळली गेली की त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तुम्ही केशराच्या काड्या घालू शकता किंवा अशा पद्धतीने जरासा फूड कलर. तुम्ही बघितलं असेल की हलवाई ना कधीही रंग घालतात, कोणताही कलर असू दे, मग रंग आपण घातल्यानंतर तो रंग थोडासा बदली होतो. लिंबाचा थोडासा रस पिळायचा आहे, त्यामुळे काय होतं बालुशाहीवरती ना ती साखरेची परत येत नाही, म्हणजे साखर जमा होत नाही, म्हणून नक्कीच टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे वेलचीची पूड किंवा तुम्ही वेलचीची तोडून टाकली तरी हरकत नाही. त्यानंतर आपण ह्याला दोन तीन मिनिटं फक्त चांगलं उकळू द्यायचंय. साखरेचा पाक चांगला उकळला गेला की आपण त्याला अगदी गॅस अगदी मंद करायची आणि नंतर पाहायचं की अगदी त्याला तार वगैरे यायची गरज नाही, फक्त अगदी हलकीशी तार जमा होते, अगदी कच्चासा पाक रेडी होतो. त्याच पद्धतीने बघा अशा हलकीशी तार झाली म्हणजे पटकन गॅस बंद करायची आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता ही साखर मात्र आपण काही होणार नाहीये, व्यवस्थित तशीच राहणार आहे, कारण आपण लिंबाचा लिंबूचा रस घातलाय. आता इथे या पिठाला दहा मिनिटं झालेली, पीठ चांगलं अगदी छान झालेलं आहे अगदी. आणि आता आपण काय करायचंय, एखाद्या पोळपाटावर किंवा परातीत कसंही करा, मी ते पोळपाटावर करते. फक्त याला आपण लाटणी वगैरे न लावता फक्त बोटानेच आपण अशा पद्धतीने त्याला पसरून घ्यायचे. पसरल्यानंतर त्याला आपण त्याला अगोदर अशा पद्धतीने दोन भाग करायचे. दोन भाग केल्यानंतर एक भाग त्याच्यावरती ठेवून पुन्हा त्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. जितका हवं असेल थोडं थोडंसं मोठं करा आणि अशा पद्धतीने केल्यानंतर पुन्हा त्याला कापायचे. आता याच पद्धतीने प्रत्येक प्रोसिजर तुम्हाला कमीत कमी पाच सहा वेळा तरी तुम्हाला करावी लागेल. त्यामुळे काय होईल, बालुशाहीचे जे अगदी ते पदर सुटलेले म्हणा किंवा लेयर्स म्हणा अगदी मस्त येतात. म्हणून प्रत्येक वेळा तुम्ही अशाच पद्धतीने त्याला कापायचे आणि मध्ये मध्ये त्याला तुम्ही असंच करत राहायचे. अगदी छान अगदी आपल्या ह्याच्यातील लेयर्स येतील. तर बघा मी अशाच पद्धतीने अगदी मी सात वेळा केलं होतं, त्यामुळे काय झालं अगदी मस्त छान असं आपलं पिठाची जाळी आपली म्हणजे लेयर्स चांगले सुटलेले. आता हे झाल्यानंतर याला आता आपण कापून घ्यायचे. कापताना अशा मधोमध अगदी थोडंसं मी पसरवलंय आणि पसरल्यानंतर जितके भाग होत असेल ना तितके भाग आपण कापून घ्यायचे. इथे मी अशाच पद्धतीने तीन वगैरे अशा भाग असे कापून घेतलेले. आता हे कापल्यानंतर आपल्याला आता फक्त काहीच नाही, आता फक्त आपल्याला त्याचे गोळे बनवायचे. आता यानंतर बघायचं, अशी बघा जाळी बघा किती छान अगदी सुरेख पडलेली, अशाच पद्धतीने पडते म्हणजे अगदी छान आपले लेयर्स येणार आहेत बालुशाहीवरती. अशाच पद्धतीने झाले पाहिजे म्हणून ही अगदी टिप्स अगदी महत्वाची आहे. पीठ जास्त दाबून मळायचं नाही आणि फक्त अगदी जवळ करायचं आणि अशा पद्धतीने दोन पाच सहा वेळा तरी त्याला तुम्ही ज्या पद्धतीने दाखवलं त्या पद्धतीने करायचं. आता बघा इथे मी चार भाग केलेत. एखादा गोळा उचलायचा आणि हलकंसं दाबून त्याला अशा पद्धतीने गोल करायचं. काहीच होत नाहीये, ते आपोआप त्याचे जे लेयर्स आहे ना आपोआप सुटतात. आणि आप नंतर अगदी जरासं दाबायचंय आणि तुमच्याकडे एखादी अशा पद्धतीची काठी असेल किंवा काहीच नसेल तर अगदी करंगळीने बोटाने त्याला अगदी चांगला मधोमध अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी व्यवस्थित होते आपली बालुशाही, अगदी छान व्यवस्थित तयार होते. आणि तुम्हाला कळत असेल की त्याचा कडा बघा बाजूच्या तसाच सुटतायत, म्हणजे त्या अगदी आपली छान अशी लेयर्स त्याला सुटणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला दुसराही मी पुन्हा करून दाखवते. एखादा गोळा घ्यायचा, अगदी हलका अगदी हलका त्याने जरासं दाबून त्याला अशा पद्धतीने गोल करायचा आणि नंतर त्याला मधोमध भोग करायचं. आता ही झाली, अशाच पद्धतीने सगळे करून घेतले. आता सगळ्यात महत्त्वाचं, कढईमध्ये जेव्हा तुम्ही तेल घालतात ना तर तेल तेवढंच तापवायचं की हल छोटासा गोळा टाकायचा अप त्याला वेळ देत तो वरती आला पाहिजे, म्हणजे तेवढंच आपल्याला तेल गरम करायचं. कडकडीत गरम केलं तर मात्र बालुशाही आतमधून कच्ची राहील, वरून तुमचा रंग चढेल, भाजली जातील आणि फुलणार सुद्धा नाही. म्हणून हे पण टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची. अगदी अशा पद्धतीने तेल गरम असेल की थोडा वेळ बालुशाही टाकल्यानंतर वेळ द्यायचा दोन तीन मिनिटं. थोडंसं यावेळी ना इथे आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात, घाई गडबड मात्र करायची नाही. आणि नंतर दोन चार मिनिटांनी त्याला आपण अशा पद्धतीने चमच्याने किंवा फोर्कने तुम्ही त्याला असं उलट करू शकता. आणि बघा आपोआप छान अशी अगदी मस्त आतमधून ती भाजली जाते, रंग सुरेख आलेला आहे आणि अगदी पाच सात मिनिटांनी आपली मस्त बालुशाही आपली भाजली गेली. त्यामध्ये आपल्याला दुसरी बॅच आहे ती घालायची. पुन्हा मात्र घालताना हे लक्षात ठेवायचं, तेल आपण गॅस बंद करायची, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच दुसरी बालुशाही जी आपण केली ती टाकायची. त्याच्याशिवाय व्यतिरिक्त गरम गरम तेलात टाकायची नाही. आता हे जे आपण बालुशाही केली होती ना, बघा सुरेख झालेली आहे आणि अशाच पद्धतीने त्याचे बघा पदर सुटले आहेत किंवा लेयर्स म्हणा काही म्हणता येतं. आणि आपण आता पाकामध्ये सोडायचं. आता इथे महत्त्वाची टिप्स, जेव्हा तुम्ही पाकामध्ये सोडता तेव्हा पाक मात्र थोडासा कोमट असला पाहिजे. जर तो थंड झाला असेल तर त्याला थोडंसं कोमट करा, त्याच्यामध्ये जितकी आहे तितकी सोडायची आणि त्याला आपण थोडा पाक त्याच्या वरती टाकायचा, झाकण ठेवायचं आणि दहा पंधरा मिनिटं ठेवून द्या, म्हणजे अगदी रसरशीत आपली बालुशाही जमा होईल. तर बघा रंग सुरेख अगदी आलेला आहे आणि त्यानंतर आपण याला काढून एखाद्या जाळीवरती ठेवायची. आता जाळीवरती ठेवल्यानंतर जितके बाकीचे आहेत ना ती सुद्धा त्याच्यामध्ये आपण तशीच टाकायची, तशीच म्हणजे टाकायची. ठेवल्यानंतर त्याचा रंगही थोडासा अगदी त्याच्यावरती तो पाकाचा चढतो, म्हणून अगोदर अशा पद्धतीने टाकल्यानंतर आता ही दहा मिनिटं त्यालाही वेळ द्यायचा आहे. आणि आता बा-, मी बरीचशी बाकीची बालुशाही काढलेली आहे, त्याच्यावरती अगदी सुरेख दिसावा म्हणून त्याला अगदी त्याच्यावरती पिस्ता, बदाम, काजू तो तुम्हाला हवा असेल लावू शकता, नाही लावलं तरी हरकत नाही. इथे माझ्याकडे चांदीचा वर्क होता म्हणून तोही लावलेला आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचं म्हणजे अगदी हलवाई स्टाईल आपली आपली बालुशाही रेडी होते. तर बघा आता ही बालुशाही आपली छानशी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आता मी तोडून सुद्धा दाखवणार आहे की ती किती सुरेख आणि अगदी मस्त रसरशीत झालेली आहे. एखादे तोडल्यानंतर तो जर जेव्हा ती त्याचे अगदी लेअर्स चांगले सुटले ना तर ते आतमधून खुसखुशीतही होते आणि बघा अगदी रसरशीत झालेली. तर तुम्ही नक्की करून पाहिजे, कुठेही चुकणार नाहीये. जे प्रमाण दिलं त्या प्रमाणासहित करायचे, अगदी शंभर टक्के तुमची बालुशाही अगदी परफेक्ट बनेल. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा आपण भेटायचे एका छानशा रेसिपी बरोबर.